मंडळी भावक्या साईजचा चिंबोरा पाहिजे या.
गेला.
अगं हाया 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 बाबा बाबा, हे काय काय बघायला भेटते मित्रांनो. भावक्या साईजचा आणि भावक्यासारखी साईज आहे ही बघा, कसली साईज वाटते बघा. बघा कसं धावते. हा बघा, जाय जायला वाटते. हा बघा कशी साईज, ऋषभ पाटील साईज काढलाय काम ऋषभने. हा बघा साईज बघा, लाल लाल शिंगरे बघा त्याचे कसले वाटते, एक नंबर केलाय काम पचास. मंडळी चिंबोरा चाहिए आजा. हा बघा आया आया पगोलीचा हे तुटला आणि साईज बघा काय आलंय.
आया गेला.
सांगून चिंबोरा काढलेले मंडळी. हा बघा साईज आहे लाजवाब, कशी साईज वाटते एकदम लाल लाल, पॉवरफुल साईज. आया आया बाबा बाबा मंडळी, मागच्या टायमाला म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण इथं ढेंग्या लागलेला आणि या बघा या व्हिडिओमध्ये पण आपल्याला ढेंग्या बघायला भेटते. आणि साईज बघा आहे, साईज बघा पॉवरफुल एकदम. काम केलंय पचास मंडळी. हा बघा, हे बघा या या डेंजर चिंबोरा काय कुठली साईज आहे लाजवाब. काम केलंय पचास. दोन चिंबोर आहे आपला. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील आपल्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी आजची व्हिडिओ आहे ते म्हणजे चिंबोऱ्यांना आलो आहे मंडळी. आणि बघू शकता आपली खाडी खरनई, आम्ही या खाडीला खरनई बोलतो. आणि पगोले आज आपण होडीमधून पण टाकलेले आहेत, सात आठ पगोले आपण होडीमधून टाकलेले आहेत. बाकी आपली जी आता मागची व्हिडिओ होती चिंबोऱ्यांची त्याच खोशीमध्ये आपण आलेलो आहेत. तर मंडळी बघू शकता डोला पण सुजलाय, कारण काल गेलतो चिंबोऱ्यांसाठी आसा पकडायला, म्हणजे चुपा पकडायला. काही ठिकाणी मुलेट बोलतात त्याला, काही ठिकाणी चुपा बोलतात, आम्ही चुपा बोलतो त्याला. आणि तो पकडण्यासाठी काल गेलो होतो आणि माशी चावली माझ्या डोल्याच्या साईडला आणि पूर्ण सुजलेला आहे डोला. तर मंडळी टाइमपास न करता आपण आता पगोले टाकून घेतलेले आहेत, कारण आम्ही सकाळी साडेपाच वाजता आलो पगोल्यांना आणि कालोख पण भरपूर होता म्हणून का आपल्याला इंट्रो करायला भेटला नाही आणि पगोल्या पण दाखवताना काय आपण दाखवलं नाही. आवाज पण बसला आहे कारण आता गोविंदा झाला आणि गोविंदाचा जल्लोष तर भरपूर होता, त्यामुळे आवाज पण बसला ओरडून ओरडून. आता करू आपण थोड्या वेळात पगोल्या उचलायची सुरुवात. त्याआधी आपण चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. तर जाऊ आता डायरेक्ट पगोली उचलायला. आपल्यासोबत आहे ऋषभ पाटील, बसलेला आहे होडीमध्ये आरामात.
व्हिडिओची मजा घ्या मित्रांनो. आज बघूया किती चिंबोरी लागतात, कारण गेल्या वेळी आपण चिंबोरी इथे पकडली, ती पण भरपूर लागलेली. तुम्ही बघितली असेल व्हिडिओ. आता मागचीच व्हिडिओ आपण झाली, आता आपली व्हिडिओ मावशीची झाली, त्यानंतर आपली अगोदरची व्हिडिओ चिंबोऱ्यांची होती. तर ती व्हिडिओ बघा तुम्ही नक्कीच, भरपूर चिंबोरी भेटलीत आणि मी ती डिस्क्रिप्शनमध्ये देतो लिंक, नक्की बघा. तर आता जाऊया, बघूया, उचलायची सुरुवात करूया. चला मंडळी आलो आता डायरेक्ट आपण पहिले पगोलीजवळ. आणि पहिली पगोली बघूया. आता पहिले पगोलीला काय भेटतं. हा बघा, पहिलीच पगोलीला आपली बोनी झालेली आहे, मस्त मीडियम साईजची आहे चिंबोरी. बघा ती पण पडली. आपल्याला पहिले पगोलीला एक चिंबोरी आली मीडियम साईजची. आता बघूया दुसऱ्या पगोलीला काय भेटतं. आज खाला. मंडळी चिंबोरा चाहिए आजा. हा बघा, आहे आहे पगोलीचा हे तुटला आणि साईज बघा काय आलंय.
आया गेला.
सांगून चिंबोरा काढलेले मंडळी. हा बघा साईज आहे लाजवाब, कशी साईज वाटते, एकदम लाल लाल पॉवरफुल साईज. केलाय काम पचास. सांगून चिंबोरा काढलाय मंडळी. चिंबोरा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या चिंबोरीसाठी एक लाईक बनताय मंडळी. अख्ख्यामध्ये ठेवून घेतो बघा, अख्खा आहे आपला नेहमीप्रमाणे चिंबोरी ठेवायला. चिंबोरीचा कान गुंतलेला आहे बघा, सोडायचं आहे. काय साईज आहे बघा, लाजवाब पॉवरफुल साईज. अय्या अय्या बाबा बाबा मंडळी, मागच्या टायमाला म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये पण इथं ढेंग्या लागलेला आणि या बघा या व्हिडिओमध्ये पण आपल्याला ढेंग्या बघायला भेटते. आणि साईज बघा आहे, साईज बघा पॉवरफुल एकदम. काम केलंय पचास मंडळी. हा बघा चिखल पण आलाय. हा बघा चिंबोरा केलाय काम पचास. दुसरा ढेंग्या आपल्याला या उचलणीला भेटलाय आणि याच चिंबोरा केलाय काम पचास. दुसरा ढेंग्या आपल्याला या उचलणीला भेटलाय आणि याच खुशीमध्ये भेटलाय दुसरा ढेंग्या. दोन मोठी चिंबोरी झालीत आपली. आता आपण ते बघू पुढे पाणी आलं का, आणि पाणी पण बघू शकता तुम्ही किती कमी आलंय. एवढंच पाणी आलं, एवढीशी चिरोटीला पाणी आलंय. पाणी भरला की अजून चिंबोरी लागतील मंडळी. तिथं आपण पोगली परत टाकूया आणि जाऊया आता दुसऱ्या पोल्यांकडे. चला काम पचास केलाय. काय नाही काय सवड्या पोगल्या भावक्या भावक्या
आला भाव का मित्रांनो.
मित्रांनो भाव आवाज आला.
तर मंडळी आता आपण आलो दुसऱ्या खोशीमध्ये. तिकडे आपल्याला पाणी कमी आलं, त्यामुळे पाच ते सहा पोगल्या आपल्या उचलायला भेटल्या आणि आपल्याला तीन चिंबोरी भेटली, दोन मोठी एक छोटी. तर या खोशीमध्ये बघूया. पहिलीच पोगलीवर आलो.
Big size.
काय नाही, पहिली उचलणी झालेली आहे आणि आपल्याला फक्त तीनच चिंबोरी लागली, दोन मोठी लागली एक छोटी लागली. कारण मंडळी आज पाणी कमी येतोय, कारण उधाणाचा दुसरा दिवस म्हणजे बारशी, आजची बारशी आहे, त्यामुळे पाणी पण कमी येईल. तर बघू आपल्याला एंडिंग पर्यंत किती चिंबोर लागतात, कारण पहिलेच उचलणी झाली आणि पाणी कमी आहे. आता दुसऱ्या उचलणीला थोडा पाणी वाढेल, तर बघूया आपण दुसऱ्या उचलणीला जास्त चिंबोर लागतात. हे बघा, तो आपल्याला तीन चिंबोर लागले, ती ठेवून घेते पिशवीमध्ये. घरी गेल्यावर बांधीन, कारण दोरा नाही आणला मंडळी मी सोबत. बघा दोन दोघांची साईज बघा काय काम केलाय पचास. दोन चिंबोर आहे आपला. हा बघा चाललाय बाहेर, कोण सोडणार आहे, पॉवरफुल लावतोय. हा बघा big size crab, big size.
गेला.
मोबाईल दिसला माझा
द्या घालून द्या.
नाही. हा बघा मंडळी चिंबोरा भेटलेला आहे, पण मोबाईल माझा भिजलेला आहे खिशात होता. हा बघा मीडियम साईजचा आहे चिंबोरा, पहिलेच पगुलीला भेटला आपल्याला. तर मंडळी बघूया आपल्या पहिले पगुलीला चिंबोरा लागला, या पगुलीला लागला. मागाशी ढेंग्या आणि आता कुर्ली.
I I
काय साईज आहे बाबा बाबा, लाजवाब साईज आहे बघा कुर्लीची, कशी साईज आहे, एक नंबर केलाय काम पचास. मगाशी तर ढेंग्या लागला बिग साईजचा, आणि आता कुर्ली कशी आहे काल्या काल्या काष्ट्याची. ठेवून घेऊया आख्यामध्ये आपल्या. मगाशी पण आपल्याला दुसरी बघूला मस्त मोठा चिंबोरा लागला आणि आता आपण मस्त लागला. मंडळी हा बघा बगुलीमध्ये केंड मासा पण आलता, म्हणजे बॉलफिश बघू शकता. हातावर ठेवून दाखवतो. हा बघा. आणि चिंबोरीला बार छोटी चिंबोरीला होती, तिने पण खाल्लेली होती मोठी चिंबोरीने थोडी गेला.
ओ हो हो, ते मगाशी ढेंगे लागला आणि इथे मग आता कुर्ली लागली आहे. बघा सेम मगासारखी कंडिशन, तिथे पण आपल्याला ढेंगे लागला, नंतर कुर्ली लागली. इथे पण आता आपल्याला ढेंगे लागला, परत कुर्ली लागली. मस्त साईज आहे, मीडियम साईज आहे. चला ठेवून घेऊया आख्यामध्ये.
हम्म.
हा बघा मंडळी, अजून एक चिंबोरा भेटलेला आपल्या यावर्षी. मंडळी इथे जास्त मुलखंड आहे, त्यामुळे चिंबोरी खालची खातात पोगोल्यांच्या. तर आपल्या तीन पोगोल्या उचलून झाल्या, दोन पोगोल्यांची असा खालून खायची होती चिंबोरी, कारण झाडाचे मुलं आहेत ना ते मोठे आहेत, त्यामुळे आपल्याला काही चिंबोरी पण भेटत नाही. मंडळी ही बघा मीडियम साईजची चिंबोरी लागलेली आहे आणि चिखल बघा किती आले पोगोलीमध्ये, डेंजर. तर मंडळी आता आपली दुसरी उचलणीची चिंबोरी बघा आख्यामध्ये आहेत, पाच ते सहा चिंबोरी आहेत आपली. टाकून घेते पिशवीमध्ये. ही बघा साईज पण चांगली आहे चिंबोऱ्यांची, एकदम बारीक नाही आहे. ही बघा पाला वगैरे टाकलाय, कारण एकमेकांना तोडायला नको म्हणून. ही बघा एक पडली नाही गावाने, मागाशी पण पडली. तर दोन उचलला आपल्याला मंडळी चिंबोरी आपल्याला तरी पण नऊ ते दहा लागली. पाणी कमी आहे आज, त्यामुळे एवढी चिंबोरी पण जाम झाली. आपण टाशीमध्ये जाऊ आता, या उचलणीला आपण पोगोल्या काढू आणि वेगळ्या लोकेशनला जाऊ, म्हणजे टाशीमध्ये जाऊ. व्हिडिओची मजा घ्या. अजून आपला तिसरं मंडळी लोकेशन चेंज केली, त्यानंतर आताच पोल टाकले इथे, दोन ते तीन मिनिटं आले असतील ते इथे आताच पोल टाकून गेलो आणि या फाला क्रॉस करत होतो. आणि चिंबोरी बघा कसली लागली, कुर्ली बिग साईज. ही बघा काय कुर्ली साईज आहे, लाज बाबा, एक नंबर. अशीच उचलली बघली, कारण तिथून चावल होत इथे होत होती येताना, त्यामुळे उचलली, मस्त लागली. ही बघा बघूया आता ही एकच पगोली उचलली आणि लागली. आणि आपण थोड्या वेळात आता उचलणी करू टाशीमधली, ठेवून घेतो अख्ख्यामध्ये. बघा साईज ही बघा, बघा काय पॉवरफुल साईज.
खपला गेला. हो हो.
हा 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 ही बघा काच आले, काच मंडळी, पगोलीमध्ये काच आणि चिंबोरी पहिल्यांदाच बघू शकता तुम्ही, बघितली असाल काच कुठं पगोलीमध्ये. नशीब लागली नाही कोणाच्या, पण मेहरला टाकून देवी. बघा काच चाललेली पगोलीमध्ये आणि चिंबोरी. प्रकार तरी कुठला आहे, कशी काय आली काच.
हे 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 कुर्ली बघा मंडळी, कुर्ली बघा मस्त. स्टार्टिंगला आपल्याला मस्त चिंबोर लागतात. सुरुवात सुरुवातच चांगली आली मंडळी. तर बघूया आपल्याला या नवीन लोकेशनला किती चिंबोरी भेटतात, कारण त्या लोकेशनला गेलतो आपण आणि तरी पण भेटली दहावर आपल्या चिंबोरी भेटली तिकडे, पाणी कमी आलता. तर ताशीमध्ये आलो आपण, ताशीमध्ये या लोकेशनला बघूया किती चिंबोरी भेटतात. तिसरी चिंबोरी आपली. या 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 बाबा बाबा साईज बघा कुर्लीची, काय साईज आहे बाबा, लाजवाब. मगाच्या कुर्ली शिवून मोठी आहे कुर्ली ही बघा. या या डेंजर चिंबोर लागतात मित्रांनो स्टार्टिंगलाच. ही बघा खाऱ्या पाण्याची चिंबोरी, कुर्ली गावली रे दादा गावली रे. मंडळी नवीन लोकेशन तर आपली कामच काढतोय, कारण आपल्याला चार चिंबोर लागली. बघूया त्या कुर्लीला काय भेटतं. हाय छोटी आहे ही बघा, छोटी, ती सोडून देऊ आपण.
फेक त्याला.
जय भोलेनाथ. आया जय भोलेनाथ. आणि कुर्ली आलेली आहे बाबा, कुर्ली आहे बघ, कुर्ली आहे, पांढऱ्या काष्ट्याची आहे, साईज मस्त आहे.
डेंगे आहे.
कुर्ल्याच लागतात मंडळी, ढेंग्या लागतच नाही इथे. ही काय कुर्ल्यानंच भरलेली जागा आहे की काय समजत नाही. चला टाकून घेऊया आपल्या अख्ख्यामध्ये, टाइमपास नको जास्त. जय बजरंग बली. आया पडली असती पण देवाचं नाव घेतलं ना मंडळी की चिंबोरा भेटतोयच. बघा दोन पगोल्या दोन देवांची नावं घेतली आणि चिंबोरा बघा. गणपती बाप्पा मोरया. छोटे आले, बाप्पाचं नाव घेतलं आणि छोटे आले, पण चिंबोरे आले. चिंबोरे आले ना त्याला महत्व आहे. सोडून देऊया आपण. चिंबोरा आलाय, साईज बघा एकदा, छोटीशीच बघवली आहे, पण चिंबोरची साईज बघा एकदा. हा बघा कसं धावते बघा, लाल लाल ढेंगे, लाल लाल शिंगरे बघा त्याचे कसले वाटते, एक नंबर केलाय काम पचास या चिंबोऱ्याने. आणि व्हिडिओ चालू नाही ठेवली ऋषभने, त्याला वाटलं काय नाही लागणार, आणि हुकवली तर असलं साईजचा ढेंग्या. चला काम बघा कसा आहे आपला, मस्त टाकून घेऊ अख्ख्यामध्ये. बघा हा बघा असं आहे, हा फक्त असा ओतायचा आहे अख्ख्यामध्ये, पद्धतशीर काम. हा बघा साईज दाखव एकदा. आया आया बाबा बाबा काय साईज आहे.
पोपो साईज.
आया, लाल लाल कुर्ली ही बघा, ही बघा, ही बघा कशी पिसाली, ही बघा कलर बघा तिचा कसा आहे, लाल लाल.
मस्त साईजच मस्त लागते मंडळी. ही आपली लोकेशन चांगली ठरली आपली. चिंबोरी मस्त लागली इथं आपल्याला. चला ठेवू मंडळी. भावक्या साईजचा चिंबोरा पाहिजे या.
गेला.
अरे हाया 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 बाबा बाबा, हे काय काय बघायला भेटते मित्रांनो. भावक्या साईजचा आणि भावक्यासारखी साईज आहे ही बघा. कसली साईज वाटते बघा. बघा कसं धावते. हा बघा, जाय जायला बघते. हा बघा कशी साईज आहे मंडळी. नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सांगून काढलेला आहे चिंबोरा, आणि सेम भावक्यासारखा साईजच तशी आहे याची. लाल लाल नुसता. अय्या अय्या बाबा बाबा, केलाय काम पाचास मंडळी. ठेवून घेऊया आख्यामध्ये. हा बघा गर्दी झाली आख्यामध्ये पण गर्दी बघा. ही बघा किती गर्दी आली. ती चिंबोरी नुसती चिंबोरी. आज पण केलेला एक व्हिडिओचं काम ओके. ही बघा चिंबोरी बघा, चिंबोरी बघा, काम केलंय पाचच्या. ही बघा. चला ठेवून घेऊया. हा बघा कसा डांगा वाजते. लास्ट उचलणी आहे आणि बघू उचलते पहिली. हा बघा मगाशी इथं भावक्या लागलेला आणि थोडा छोटी साईजचा डेंग्या लागलाय. हा बघा साईज तर मस्तच आहे मंडळी. काम केलंय पचास मंडळी. या लोकेशनवर आलो, या लोकेशनने आपल्याला भरपूर चिंबोरी दिली. ही बघा आख्यातच आहेत अजून, कारण तिकडून उचलत आलो आणि परत इकडून तसाच उचलत चाललो रिटर्न, कारण घरी जायचं आता. ही लास्ट उचलणी आपली. हे पहिले चिंबोरी पगोलीला चिंबोरा लागलाय. तो या जाग हाय या या मग अशी मोठे साईजचा ढेंग्या. आणि आता काय बघू द्या, कुर्ली आहे मीडियम साईजची, मस्त आहे साईज. चिंबोर लागते त्याला महत्व आहे मंडळी. लोकेशन मात्र मस्तच आहे. चला दाखव मंडळी. ऋषभ पटेलने इथून पगोली उचलली आणि हा बघा साईज बघा काय काढली चिंबोरीची. ऋषभ पाटील साईज काढलाय काम ऋषभने. हा बघा साईज बघा काय आहे, पॉवरफुल साईज. तिसरा चिंबोरा लागला असला आपल्याला या लोकेशनला. साईजच काय पॉवरफुल आहे बघा. हा बघा कसा धरलाय, काम काढलाय पूर्ण. खाली ठेव, खाली ठेव त्याला. हा बघा कसं जाईल बघा बाहेर. आणि गुतला बघा त्याचा, कसं धावते बघा, कसं धावते बघा. हा बघा कसं चिंबोरा आहे. त्याला काम पाचास मंडळी. तुम्हाला दाखवतो चिंबोरी सर्व पिशवीन ओतून, त्यानंतर घरी गेल्यावर आपण बांधू चिंबोरी. हा बघा कुठे चाललास
ढेंग्या.
मंडळी. हा बघा साईज बघा ढेंग्याची काय आहे, पॉवरफुल चिंबोरी. दाखवून दाखवून मित्रांनो कंटाळलो, त्यामुळे व्हिडिओ करता बंद आम्ही. तरी पण तुम्हाला भेटला चिंबोरा म्हणून तुम्हाला दाखवला मी. हे बघा साईज बघा काय आहे, फुल साईज. काम काढलं. हा बघा चालेल.
साईज बघा कसली आहे चिंबोऱ्याची. काढलाय काम आज चिंबोऱ्यांचा. चल एवढं लांब गेला. तर मंडळी आता आपल्या पगोल्या वगैरे काढून झालेल्या आहेत आणि हा लास्ट पगोलीला चिंबोरा लागला. तो आपण पहिले घेतो टाकून पिशवीमध्ये. हे बघा पिशवीमध्ये टाकून घेतला. आणि आता हे बघा हे आख्यातले आहेत सर्व चिंबोरी, ते पिशवीमध्ये टाकून घेतली. थांबा. फोडला असता मला
नाव दे की एखादा नाव दे.
हा तिकडे. तर मंडळी आता आलोय घरी, मस्त की आंघोळ वगैरे केले आणि घेतले चिंबोरी बांधायला. तुम्हाला काही तिथे दाखवले नाही बांधून, कारण दोरा आपण नेला होता सोबत. आणि
तिकडे बघतेस ना.
मला घेऊन येतो ते भांडता नाही.
बोल काहीतरी.
नको बोलू, तुम्ही बोलला का थांबा.
तुम्हाला पाय काढ.
पहिले बांधली करू आपली
कसला रेंगा वाचलेला त्यांनी.
पाय पाला मारणार साहेब. नुसती चिंबोरी वरती वाटली समजत. किती मोठी पण टाकली एवढे
ती बघ, ती बघ.
ते लांब गेला रे. हातात धरून दाखव, तोंड नको दाखवा.
हा झोपा.
उलटा लांबून दाखव जरा. तुझं तोंड बोललो. दाखव. तर मंडळी चिंबोरी बांधून झाली आहेत आपली. आणि याची चिंबोरी बघा, मस्त मोठी मोठी साईज आहे चिंबोऱ्यांची. बघा कसली साईज आहे चिंबोऱ्यांची, पॉवरफुल. तर चला मंडळी व्हिडिओ करतो एंड. चिंबोरी पण आपल्याला मस्त लागली. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.